नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनलमध्ये. मी आज कथा घेऊन येतोय मराठा साम्राज्यातल्या एका सुंदर अशा ऐतिहासिक वास्तूची, ज्या वास्तूमध्ये आजही सायंकाळनंतर कोणीही प्रवेश करत नाही, प्रवेश करण्याचं कोणी धाडस करत नाही. याला कारण आहे, या ऐतिहासिक वास्तूमध्ये आजही ऐकू येतात चित्रविचित्र आवाज, ऐकू येतो धापा टाकणारा आणि गुदमरलेला श्वास आणि किंचाळ्या. कोणती ती वास्तू? अगदी बरोबर, आपल्या मनातलंच मी उत्तर घेऊन आलोय. बाजीराव पेशवे यांनी बांधलेला सतराशे तीस मधला पुण्याच्या मध्यभागी वसलेला तो शनिवारवाडा, ज्या शनिवारवाड्यात ह्या सगळ्या कथा घडतात. या शनिवारवाड्यामध्ये बाजीराव पेशवेनंतर काही कालानंतर माधवराव पेशवे त्या ठिकाणी पेशवे म्हणून आले. पुढे माधवराव पेशवे मृत झाल्यानंतर वारसा हक्कानं त्यांचा सतरा अठरा वर्षाचा राजकारणाच्या डावपेचापासून अनभिज्ञ असणारा भोळा चंचल स्वभावाचा नारायणराव हा पेशवा झाला. त्याच नारायणरावाचे चुलते म्हणजे काका असणारे आमचे रघुनाथ दादा, अर्थातच रघुनाथराव, आणि त्यांची पत्नी आनंदीबाई. त्या आनंदीबाईच्या मनामध्ये राजसत्तेबद्दलची अतिशय महत्वाकांक्षा होती. ती सतत आपल्या नवऱ्याच्या म्हणजे रघुनाथरावाच्या मनामध्ये रुजवत गेली की पेशवाई ही आपलीच आहे. आणि ती म्हणायची, आता नाही तर ही संधी पुन्हा कधीच प्राप्त होणार नाही. आणि एके दिवशी पत्नीच्या हट्टापायी आणि राजसत्तेच्या मोहासाठी रघुनाथरावांनी गार्दी सैनिक असणाऱ्या सेनापतीला म्हणजे सुमेर सिंगाला पत्र लिहिलं की नारायणरावाला धरावे, अर्थात त्याला कैदेत टाकावे. हे पत्र जेव्हा आनंदीबाईच्या हातात पडलं तेव्हा आनंदीबाईने असणारी का मात्रा बदलला, काना दिला आणि धचा म केला. नारायणरावाला धरावे याच्याऐवजी वाक्य झालं नारायणरावाला मारावे. अख्खं संपूर्ण शहर जेव्हा पुणे शहर जेव्हा गणपतीच्या उत्सवामध्ये नाहून निघालं होतं, त्याचवेळी गार्दी सैनिकांनी शनिवार वाड्यात प्रवेश केला. नारायणराव झोपलेला अनभिज्ञ या राजकारणाच्या डावेपेचापासून जेव्हा सैनिक आलं आणि तलवारीचे वार होऊ लागले, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो सतरा अठरा वर्षाचा नारायणराव असणारा शनिवार वाड्यात धापा टाकत पळू लागला. त्याला वाटलं वाचवणारा कोण असेल, माझं जवळची, माझी आपुलकीची माणसं, माझ्या रक्ताची नात्यातली माणसं मला वाचवतील, म्हणून तो धापा टाकत आपल्या काकाच्या दाराजवळ शयनगृहाजवळ गेला. दारावर थाप टाकली, आवाज देऊन ओरडू लागला, काका मला वाचवा, काका मला वाचवा. पण आतून दार उघडलं गेलं नाही. आणि काका मला वाचवा वाचवा म्हणत असतानाच गार्दी सैनिकांनी नारायणरावाचा खात्मा केला. आज सुद्धा शनिवार वाड्यातून याच किंकाळ्या हाच आवाज ऐकू येतो. हा आवाज कोणत्या भुताटकीचा नाही, हा आवाज कोणत्या प्रेतात्म्याचा नाही, हा आवाज आहे अठरा वर्षाच्या नारायणरावाचा, ज्याला वाटतंय की माझा काका मला वाचवेल. हीच कथा आहे शनिवार वाड्यातली, ज्या शनिवार वाड्यात सायंकाळी कोणीही प्रवेश करत नाही. अशा सुंदर कथा आणि कथांमागील कारण सांगणारं हे माझं चॅनेल आहे. या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि नवनवीन कथा आपण पहा अशी विनंती करतो. धन्यवाद.